ठिकाणी माझं संविधान माझा अभिमान हे नाटिका या ठिकाणी मुली सादर करणार आहे. काळजीपूर्वक ऐका, कारण आजच्या दिवसाला संबंधित अशी ही नाटिका आहे. फार मोठा संदेश या माध्यमातून दिला जाणार आहे. तर तेव्हा त्यांना विनंती की आपण सुरू करावं.
नमस्कार मित्रांनो, आम्ही श्री शिवाजी विद्यालय भोकरदन या शाळेतल्या विद्यार्थिनी तुमच्या समोर एक छोटंसं पथनाट्य सादर करीत आहोत. पथनाट्याचे नाव आहे माझा संविधान माझा अभिमान. अय्या, विसरलीच मी, आज वाढदिवस आहे. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. अगं अगं सुवर्णा, तू कोणाचा वाढदिवस साजरा करत आहे? इथं तर कोणीच नाहीये. तुला माहित नाही का? नाही. आज तारीख किती सांगू बघू?
सव्वीस नोव्हेंबर.
बरोबर. काय आठवलं का?
नाही.
आज संविधानाचा वाढदिवस आहे.
संविधानाचा वाढदिवस?
हो, मी तर कधी ऐकलं नाही बुवा.
सुवर्णा, कालच आपण शाळेमध्ये साक्षीचा वाढदिवस साजरा केला. मी पंतप्रधानांचा वाढदिवस ऐकले ऐकलेला आहे. ऐश्वर्या रायचा सुद्धा वाढदिवस साजरा होतो, संविधानाचा नाही.
अरे एवढंच नाही तर आपण दररोज कुणा ना कुणाचा वाढदिवस साजरा करतो, हो की नाही?
हो हो ना, आपण कधी टीव्हीवर पेपरवर बघतो, ऐकतो की मोठ्या मोठ्या कलाकारांचा, नेत्यांचा वाढदिवस साजरा होतो, हो की नाही? हो, आम्ही पण पाहिलंय.
अरे अरे देवा, ह्यांना तर संविधानाचा वाढदिवसच माहित नाही. आपला देश कधी स्वातंत्र्य झाला माहित आहे का?
नाही.
आपला देश पंधरा ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य झाला.
हो का? यापूर्वी आपल्या देशावर कोणाचे राज्य होते माहिती आहे का? नाही. आपल्या देशावर इंग्रजांचे राज्य होते. हो का? सव्वीस नोव्हेंबर हा दिवस आपण संविधान दिन म्हणून साजरा करतो. हो का? कारण सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला तर आपल्या भारताने संविधानाला स्वीकारले होते. हो का? म्हणून सव्वीस नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. हा. अरे नेहमी संविधानाने आपल्याला दिलंय काय? दिलंय काय? दिलंय काय?
दिले काय? अरे आपल्याला संविधानाने दिलाय न्याय, समता, स्वातंत्र्यता, आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे बंधुता.
न्याय, समता, स्वातंत्र्यता बंधुता.
तुम्हाला माहित आहे का, डॉक्टर बाबासाहेबांनी अभ्यासात गाढा अभ्यास करून संविधानाची निर्मिती केली.
तुम्हाला माहित आहे का, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना संविधानाचे शिल्पकार म्हणतात. संविधान बनवण्यासाठी किती कालावधी लागला माहिती आहे का? नाही.
अरे तुम्हाला हे पण नाही माहिती, संविधान बनवण्यासाठी दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस एवढा
कालावधी लागला. हो का?
हा. अरे बापरे, एवढे दिवस लागतात?
हो.
आज आपल्यावर न्याय अन्याय अत्याचार झाला तर आपल्याला न्याय मागण्याचा अधिकार सुद्धा संविधानानेच दिला.
समाजात राहण्याचा आणि वावरण्याचा आणि आपले मत प्रकट करण्याचा अधिकार देखील संविधानानेच दिला. समाजात वंश, प्रांत, धर्म, भेदभाव सोडून मिळून मिसळून राहण्याचा हक्क देखील संविधानानेच दिला आहे. मुलांचा हक्क, स्त्रियांना शिक्षणाचा हक्क हे देखील संविधानानेच दिलेला आहे.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday, happy birthday, happy birthday to you. आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक,
आम्ही भारताचे लोक. भारत माझी
माऊली, संविधान त्याची सावली. भारत माझी माऊली, संविधान त्याची सावली.